ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 161, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। वेदविदः यत् अक्षरं वदन्ति, वीतरागाः यतयः यत् विशन्ति, ब्रह्मचारिणः यत् इच्छतः सन्तः ब्रह्मचर्यं चरन्ति, तत्पदं ते संग्रहेण प्रवक्ष्ये। वेदवेत्ते विद्वान पुरुष ज्या सच्चिदानंद घनरूप तत्वाला अक्षर वा अविनाशी म्हणतात, ज्यांचे कामक्रोध, आसक्ती इत्यादी विकार नष्ट झाले आहेत, असे विरक्त यत्नशील संन्यासी महात्मे ज्यात प्रवेश करतात आणि ज्या परमपदाच्या प्राप्तीसाठी साधकजन ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात, ते ब्रह्मनामक परमपद वा तत्व मी तुला संक्षेपाने सांगतो. सकळां जाणणेयां जे लाणी, तिये जाणीवेची जे खाणी, तया ज्ञानियांची आयणी, जया ते अक्षरू म्हणिपे. चंडवातेही न मोडे, ते गगनची की फुडे, वाचुनी जरी होईल मेहुडे, तरी उरेल कैचे. तेवी जाणणेया जे आकळिले, जे जाणीवले पणेची उमाणले, मग नेणवेची तया म्हणितले अक्षर सहजे. म्हणून वेदविद नर म्हणती जया ते अक्षर, जे प्रकृतीसी पर परमात्मरूप. आणि विषयांचे विष उलंडुनी, जे सर्वेंद्रिया प्रायश्चित्त देऊनी, आहाती देहाची या बैसोनी झाडातळी. ते यापरी विरक्त जयाची निरंतर वाट पाहत, निष्कामासी अभिप्रेत सर्वदा जे. जाणण्यासारख्या सकळ ज्ञानांचा जे ज्ञान लाणी म्हणजे अंत वा शेवट आहे, त्या जाणीवेची वा ज्ञानाची जे पुरुष केवळ एक खाणच आहेत, अशा ब्रह्मज्ञानी पुरुषांची आयणी म्हणजे बुद्धी वा ज्ञानदृष्टी देखील त्या ब्रह्मरूपास ते अक्षर वा अविनाशी आहे असे म्हणते. चंडवातेही म्हणजे प्रचंड वादळी वाऱ्याने देखील जे मोडत नाही, जे पुढे म्हणजे खरोखर गगनच आहे. नाहीतर ते जर मेहुडे म्हणजे अभ्र वा ढग असते तर झंझावता पुढे कसे टिकले असते. त्याप्रमाणे ज्ञानवंताला ज्याचे आकलन झाले ते ज्ञानाच्या वा जाणीवेच्या आवाक्यात आले, म्हणून ते क्षर वा नाशिवंत होय. मग जे जाणण्यास अशक्य म्हणजे वृत्ती ज्ञानच जेथे लय पावते त्याला सहजच अक्षर वा अविनाशी म्हटले गेले.
म्हणून वेदविद म्हणजे वेद जाणणारे पुरुष, ज्याला अक्षर म्हणतात आणि जे प्रकृतीच्या पलीकडे असणारे परमात्मरूप आहे आणि विषयांच्या इच्छेचे विष ओलांडून जे सर्व इंद्रियांना प्रायश्चित्त देऊन म्हणजे त्यांचे दमन करून देहरूप झाडाच्या तळाशी निरीच्छ होऊन बसले आहेत, ते ज्याप्रमाणे विरक्त पुरुष ज्याची निरंतर वाट पाहत असतात आणि निष्काम पुरुषांना जे सर्वदा अभिप्रेत असते. जयाची या आवडी न गणिती ब्रह्मचर्याची साकडी, निष्ठुर होऊनी बापुडी इंद्रिये करीती. ऐसे जे पद दुर्लभ आणि अगाध, जयाची ये थडिये वेद सुबुकळीले ठेले. ते ते पुरुष होती जे यापरी लया जाती, तरी पार्था हेची स्थिती एक वेळ सांगो. तेथ अर्जुन म्हणितले, स्वामी हेची म्हणावया होतो पामी, तव सहजे कृपा केली तुम्ही, तरी बोलिचो का? परी बोलावे ते अति सोहोपे, तेथे म्हणितले त्रिभुवन दीपे, तुझ काय नेणो संक्षेपे सांगेन ऐक. तरी मनाया बाहेरिली कडे यावयाची साविया सवे मोडे, हे हृदयाची या डोही बुडे तैसे किजे. ज्याच्या आवडीने योगीजन ब्रह्मचर्यासारख्या साकडी म्हणजे संकटासमान गोष्टींचीही गणिती म्हणजे पर्वा करीत नाहीत आणि निष्ठुर होऊन इंद्रियांना बापुडी म्हणजे दीनवाणी करतात, असे जे दुर्लभ आणि अगाध परमपद आहे, ज्याच्या थडिये म्हणजे अलीकडच्या काठाशी जुबेत सुबुकळीले ठेले म्हणजे गटांगळ्या खात राहिले आहेत, म्हणजेच वेदांनाही ते अगम्य आहे. जे पुरुष याप्रमाणे लयाला जातात ते पुरुष त्या अगम्य परब्रह्माला प्राप्त होतात. तरी पार्था, हीच स्थिती, हीच ह्या स्थितीबद्दल तुला आणखी एक वेळ म्हणजे एकदा सांगतो. त्या प्रसंगी अर्जुन म्हणतो, स्वामी, मी आपणास आत्ता हेच म्हणणार होतो, तोच आपण सहजच माझ्यावर कृपा केली, तरी आता सांगण्यास सुरुवात करावी. परंतु जे बोल बोलाल ते अतिशय सोपे म्हणजे सोपे करून सांगावे. तेथे त्रिभुवनांचा दीप असलेले श्रीकृष्ण म्हणाले, आम्ही काय तुला ओळखत नाही का? तुला संक्षेपाने सांगतो ते ऐक. ह्या मनाला तर सारखी बाहेर येण्याची सवय आहे, ती सवय मोडून मन हृदयाच्या डोहात बुडलेले म्हणजे अंतर्यामी स्थिर राहील असे तू कर. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.